शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काणी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लागला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवतांपाशी. तिळाचं तेल कापसाची वात, दिवा जळू दे साळे सारी रात. घरातली पीडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी आत येऊ दे, घरच्या धनाला उदंड आयुष्य लाभू दे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. महत्त्वाचा म्हणजे मला थोडंसं शेअर करायचं म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त हेच दाखवण्यासाठी व्हिडिओ केलेला आहे की मी कशा पद्धतीने माझी दीप अमावस्या साजरी केली आहे, ज्यामध्ये सर्व दिव्यांची पूजा, देवांची पूजा, त्यामध्ये दीपची पूजा, त्यामध्ये धूप दीपबत्ती, दिवा लावणे, त्याचबरोबर समोर रांगोळी, फुलांनी, आज सोमवार आहे त्यामुळे पांढरं वस्त्र, त्यावर लाल फुलं, इतके सुंदर दिसत आहे ना, इतकं छान दिसतंय, इतकं प्रसन्न वाटतंय की ह्याच्या समोरूनच उठावंशी वाटत नाही आहे. त्याच पद्धतीने स्वामींची पूजा, अशा पद्धतीने ही जी पूजा आहे माझी आजची दीप अमावस्याची पूजा आहे. आणि त्याचबरोबर संध्याकाळचं दारासमोर रांगोळी आणि त्याचनंतर तुळशीपाशी दिवासुद्धा लावून दिलेला आहे. तुम्हाला मी सांगते ना, इतकं सुंदर वाटत आहे ना, इतकं सुंदर छान वाटतं आहे ना की मला तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं म्हणून मी शेअर केला. हे मी थोडा व्हिडिओ आज शेअर करते तुमच्याशी, पण विचार झाला लगेचच्या लगेच नाही शेअर केला काल, कारण काल ऑलरेडी माझे बाकीचे व्हिडिओज ते शेड्यूल होते, मग मी त्यामध्ये तो व्हिडिओ नाही टाकला. पण मी माझी दीप अमावस्या कशी साजरी केली, काय काय केलं, काय नाही केलं, तर बाहेर जे आहे तुळशीपाशी दिवा लावणे, परत आपल्या दारासमोर रांगोळी, त्याचबरोबर तुम्हाला सांगते आपल्या तुळशीजवळ तुपाचा दिवा, मग बाहेर धूप दीप बत्ती, तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, असं सगळं केलेलं आहे. या पद्धतीने मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. तर अशा पद्धतीने मी बघा, मी माझ्या मोठ्या समया वगैरे काढल्या नाही, कारण ऑलरेडी मी इथे 1 2 3 4 5 आणि दाराबाहेर 6 आणि तुळशीजवळ 7 असे 7 दिव्यांची ऑलरेडी पूजा केली, त्यामुळे मी बाकी मोठ्या समया वगैरे काढल्या नाही. आणि कारण त्या उद्या मला जेव्हा दुसरी पूजा करायची आहे, म्हणजे आजपासनं करणार होते मी, तर हा मी व्हिडिओ आदल्या दिवशी रेकॉर्ड केला म्हणून उद्या म्हणते, तर त्याच्यासाठी मग मी त्या ठेवल्या. तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची असते. बघा, या पद्धतीने तुमच्या देवघरात पण सुंदर असं सगळं व्यवस्थित मांडलेलं हवं, सगळं व्यवस्थित देवाची पूजा केलेली हवी. नैवेद्याला पुरणपोळी केलेली आहे तर नैवेद्याला पुरणपोळी केली. अशा पद्धतीने आपली आषाढी अमावस्या, दीप अमावस्या आणि सोमवती अमावस्या साजरी झालेली आहे. तुमची अमावस्या कशी साजरी झाली हे मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि कोणत्या भागातून तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात, कोणत्या गावातनं तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात हे नक्कीच मला कळवा. मला खूप आनंद वाटेल की आपले व्हिडिओ कुठून कुठून लोक बघत आहात. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मला शेअर करायचं होतं. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.